नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. शासकीय आणि निमशासकीय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महत्त्वाची अपडेट. मार्च एंडमुळे रखडली 7 लाख सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन, तर 5 तारखेपर्यंत पेन्शन जमा होण्याची शक्यता. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शेअर करायलाही विसरू नका. शासकीय आणि निमशासकीय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आत्ताच्या क्षणाची एक मोठी बातमी समोर येत आहे. मार्च एंडमुळे लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन जमा होण्यास विलंब होण्याची शक्यता असल्याची बातमी समोर येत आहे. शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात 2 तारीख उलटूनही सेवानिवृत्त वेतन जमा न झाल्यामुळे आता जिल्हा कोषागार कार्यालयात दूरध्वनी खणखणू लागलेली आहे. मार्च एंडच्या धावपळीमुळे हा निधी जमा होण्यास विलंब झाल्यामुळे आता गुरुवारपर्यंत पेन्शन खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. सुमारे 2,500 कोटी रुपयांची पेन्शन रक्कम सध्या रखडलेली आहे. शासनाच्या अखत्यारीत असलेल्या संस्थेमध्ये तसेच निम्न सरकारी कार्यालयातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या सेवानिवृत्ती वेतनाला तांत्रिक अडचणीमुळे आता विलंब झालेला आहे. मार्च एंड आणि ई कुबेर यंत्रणा अद्ययावतीकरण यामुळे आता वेळेत निधी न मिळाल्यामुळे ही रक्कम पेन्शनधारकांच्या खात्यावर जमा होऊ शकली नाही. त्यामुळे आता राज्यातील प्रत्येक कोषागार कार्यालयात त्याबाबत चौकशी करण्यात येत असून आता पेन्शन जमा होण्यासाठी वेगवेगळ्या कार्यालयात सरासरी 6 तारखेचा अवधी लागू शकेल असे बातमी समोर येत आहे. पेन्शन वेळेत जमा न झाल्यामुळे अनेक ज्येष्ठांनी कोषागार कार्यालयात धाव घेतली होती. यातील तांत्रिक अडचण आता दूर झाली असून मंगळवारी हा निधी कोषागार कार्यालयांना वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता येत्या 2 दिवसात पेन्शन खात्यावर वितरित होणार असल्याची माहिती समोर आली आहे. पेन्शन वेळेत जमा होण्यासाठी काय खबरदारी घ्यावी, चला तर पाहूया. निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनी मासिक पेन्शन यापुढे शासनाच्या ई कुबेर प्रणालीमार्फत भारतीय रिझर्व्ह बँकेतून थेट पेन्शनधारकांच्या खात्यात जमा होणार आहे. ज्या पेन्शनधारकांनी परस्पर बँक खात्यात बदल करून घेतले असतील तर त्यांनी त्यांचे मूळ बँक खाते ज्या ठिकाणी असेल तेच खाते सुरू ठेवावे. भविष्यात पेन्शनबाबत अडचण निर्माण होऊ नये यासाठी खबरदारी घेण्याचे आवाहनही कोषागार विभागातून करण्यात आले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.